श्री स्वामी समर्थ सगळ्यांना स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज मी बनवणार आहे ज्वारीच्या पिठाचे थालिपीठ. तर पालक घेतलेला आहे, स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेला आहे, गाजर किसलेला आहे, लसूण, आलं, बारीक चिरलेला कांदा, कोथिंबीर, जिरे, हळद, हिंग, ओवा. ओवा ह्या पद्धतीने हे करून घ्यायचे आहेत. ज्वारीचे पीठ, त्याआधी पण मी ज्वारीचंच पीठ टाकलेलं होतं त्याच्यात. हे थालीपीठ लहान मुलं पण खूप आवडीने खातात. बेसन 2 चमचे बेसन घ्यायचंय. दही, दहीमुळे कसं त्याला जरा सॉफ्टपणा येणार, जे आपण थालीपीठ करणार आहेत त्याला.
या लवकर लवकर खासी मिळणार ते 5 वाजता.
चवीनुसार चटणी, चवीनुसार मीठ, हळद. हे सर्व व्यवस्थित एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे. वजन कमी करण्यासाठी पण ही रेसिपी खूप छान आहे, हेल्दी व टेस्टी रेसिपी आहे. गाजर पालक हे मुलांसाठी खूप हेल्दी आहे. मुलं असं दिलं की खात नाहीत, पालकची भाजी म्हणा. या पद्धतीने करून दिलं तर मुलं पण आवडीने खातील सगळं.
पाणी या पद्धतीने मळून घ्यायचं आहे आपल्याला. या पद्धतीने हा रुमाल ओला करून घ्यायचा आहे आणि जेवढं तुम्हाला थालीपीठ करायचं आहे त्या पद्धतीने गोळा घ्यायचा आहे. हे पाणी लावलं की या पद्धतीने असं असं करत जायचं त्याला. जेवढा बारीक करायचा आहे तितका बारीक तुम्ही करू शकता. थोडा जाड हवा असेल तर थोडा जाड या पद्धतीने करा. थोडं तीळ पण याच्यावरून टाकून द्यायचं आहे, म्हणजे आपले थालीपीठ आहेत हे असे चवीला पण आणि दिसायला पण खूप सुंदर दिसतील. तव्याला आपण तेल लावून घेऊया. हे थालीपीठ या पद्धतीने हे करायचं. तीळ छान टाकूया. काहीही पूर्व तयारी न करता झटपट होणारी रेसिपी आहे. हे पहा किती छान खरपूस रंगावर तो भाजला गेलाय, त्याचा कलर पण किती छान दिसतोय. हे आपण नाश्त्यासाठी, जेवणासाठी, सगळ्या याच्यासाठी आपण हे करू शकतो आणि फक्त 10 मिनिटात होणारी ही रेसिपी आहे. खूप वेळ पण लागत नाही त्याला.
हे पहा, छान आपला खमंग भाजून झालेला आहे. आणि मी तुम्हाला म्हटलं होतं की दही टाकल्यामुळे त्याला थोडा सॉफ्टपणा येतो, तर दहीमुळे पहा एकदम सॉफ्ट आहे थालीपीठ. ज्वारीचे थालीपीठ तुम्हाला आवडले असतील तर नक्कीच आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.